नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि आपण आता लेसन नंबर फोर्टी सेवन म्हणजे सत्तेचाळीस डिस्कस करणार आहोत आणि हा पार्ट्स ऑफ स्पीचच्या अंडरचा लेसन आहे आणि याचं टायटल आहे प्रेपोजिशन्स ऑफ Condition. तर या पर्टिक्युलर लेसनमध्ये आपल्याला Condition सांगणारे प्रेपोजिशन्स कुठले आहेत ते आपण इथे बघणार आहोत आणि हा एक प्रेपोजिशनचा प्रकार आहे. तर सुरुवातीला आपण प्रेपोजिशन्स ऑफ Condition कशाला म्हणायचं हे समजून घेऊया. बघा काय दिलंय, Introduction and meaning. Prepositions of condition are used to express that an action or statement is true only if a certain condition is fulfilled. याचा अर्थ काय होतो की हे जे प्रेपोजिशन्स आहेत एक आपल्याला परिस्थिती सांगतात. कुठली परिस्थिती? की ज्या परिस्थितीमध्ये एखादी घटना असेल, एखादं स्टेटमेंट असेल, हे ट्रू आहे, पण केव्हा? जर एखादी Condition, निश्चित अशी परिस्थिती तिथे जर कंप्लीट असेल तर, फुलफिल झालेली असेल तर, अस्तित्वात असेल तर. They usually answer the idea, under what condition will this happen? कुठल्या Condition मध्ये हे घडेल. Commonly used in formal, legal and academic context. Prepositions of condition हे जे आहे तर कॉमनली हे फॉर्मल, औपचारिक, लीगल म्हणजे कायदेशीर, अकॅडमिक कॉन्टेक्स्ट म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या असलेल्या परिस्थितींमध्ये याचा उपयोग होतो. तर याच्यात list of common prepositions of conditions कुठले आहेत तर on, upon, in case of, in the event of, provided, except for, but for. तर हे सगळे list of common prepositions of condition आहे. याचे आपण आता इथे उपयोग बघूयात. बघा, प्रेपोजिशन्स ऑफ Condition ऑन आणि अपॉन जे आहे कसं यूज करायचं आहे. तर हे काय सांगतात? Express condition or basis of agreement. एखाद्या गोष्टीची जी Condition जी आहे किंवा त्याचा फाउंडेशन जे आहे अग्रीमेंटचं, कराराचं, ते इथे सांगतात. You will be promoted, पण किंवा ऑन गुड परफॉर्मन्स, म्हणजे बेसिस ऑफ अग्रीमेंट आलाय तर ऑन इथे सांगता येते. The deal was signed on mutual consent, म्हणजे परत इथे एक बेसिस आलेला आहे, Condition दाखवलेली आहे, condition of agreement mutual consent वरती. He will be admitted on payment of fees, फक्त पेमेंट ऑफ फीज दिलं तर agreement, basis of agreement. The plan will succeed on proper execution, proper execution implement केला तर. The offer is valid upon request, फक्त रिक्वेस्टवर आधारित असेल तर. तर अशा पद्धतीने ऑन आणि अपॉनचा उपयोग आपण express condition or basis of अग्रीमेंटसाठी करतो. त्यानंतर आहे बघा प्रेपोजिशन ऑफ Condition मध्ये in case of. In case of expresses what to do if something happens. जर एखादी गोष्ट घडली असेल तर काय करायला हवं हे सांगण्यासाठी in case of. Call me in case of an emergency. जर इमर्जन्सी असेल तर इन केस ऑफ म्हणून म्हटलेलं आहे, मला कॉल कर असा त्याचा अर्थ होतो. In case of fire, use the stairs. In case of doubt, consult your teacher. He will help you in case of need. In case त्यानंतर आहे बघा, in case of failure, try again. काय दिलंय? Try again. इथे आता आपण बघणार आहोत प्रेपोजिशन ऑफ Condition. त्यामध्ये इन the event of. आता इन the event of कुठे वापरलं जातं? तर formal use for future possibilities मध्ये. The insurance covers loss in the event of an accident. म्हणजे केव्हा? फ्युचर पॉसिबिलिटीसाठी. केव्हा इन्शुरन्स केव्हा कव्हर करेल लॉस? जर in the event of accident म्हटलंय. In the event of rain, the match will be postponed. Compensation will be given in the event of injury. The contract will be cancelled in the event of breach of rules, and in the event of illness, inform the office immediately. म्हणजे इथे एक Condition सांगितलेली आहे आणि फॉर्मल ठिकाणी याचा यूज केला जातो फ्युचर पॉसिबिलिटीसाठी. तर आपण इथे आता preposition of condition in the event of बघितलेलं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत preposition of condition provided that. Provided that expresses a requirement or condition. म्हणजे काय रिक्वायरमेंट आहे, काय तिथे पूर्ण केली पाहिजे रिक्वायरमेंट, तरच याचा उपयोग होतो. You may enter provided you have a pass. जर पास असेल तरच एंट्री मिळेल. He will succeed provided he works hard. Students are allowed to attend provided they wear a uniform. Uniform घातलेला असेल तरच. The scheme will run provided funds are available. आणि you can borrow the book provided you return it on time. तर अशा पद्धतीने आपण preposition of condition provided दॅटचा उपयोग बघितला. आता आपण बघणार आहोत preposition of condition except for आणि बट फॉर. आता एक्सेप्ट फॉर आणि बट फॉर कुठे वापरतात? Express a condition of exception, म्हणजे च्याखेरीज असे म्हणतो आपण. Except for his laziness, he is a good student. म्हणजे काय, इथे एक्सेप्शन काय दिले? जर his laziness, त्याचं जर काय म्हणते त्याला आळसीपणा जर नसेल, आळशीपणा नसेल तर he is a good student. Except for the last chapter, the book is easy. एवढं सोडून, लास्ट चॅप्टर सोडून. But for your help I would have failed. आता इथे कसं केलंय बघा. The party was perfect but for the noise. Party perfect होती पण प्रॉब्लेम काय होता? नॉईज. तो जर नसता तर except for, but for, but for the rain we would have gone out. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण वेगवेगळे प्रेपोजिशन ऑफ कंडिशन्स बघितले आणि त्याचा उपयोग कुठल्या पद्धतीने करायचा आहे ते बघितले. वेगवेगळे Examples आपण त्याचे बघितलेले आहे. So thank you students for watching this video session. Thank you.